नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी घेऊन आलो होतो आमच्या म्हशींना पुन्हा एकदा आमच्या माळरानावर चारण्यासाठी. आज माझ्यासोबत मम्मीसुद्धा या दोन्ही म्हशींना घेऊन आली होती. म्हशींना बांधल्यानंतर मात्र मी आर्यनकडे आलो, तेव्हा पंकजसुद्धा तेथे त्याची गाडी घेऊन आला होता. तेव्हा त्याला म्हटले काहीतरी स्टंट करून दाखव आणि मग मला त्याने हा स्टंट करून दाखवला. हा स्टंट केल्यानंतर त्याने पहा जमिनीची काय अवस्था करून टाकली होती. मग मी त्याला लगेच विचारले, तू माझं काही काम सांगितल्यावर ऐकत नाहीस, तर मग हा गाडीचा स्टंट का केलास? तर तो म्हणाला,
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
मी मैदानावर सर्वांच्या आधी अर्धा तास येऊन थांबलो होतो, परंतु आज क्रिकेट खेळायला कोणच येत नव्हतं. पण मी आता घरीच जाणार होतो, पण अशातच मला आमच्या टीमचा एक प्लेयर खूप लांबून दरी डोंगरातून येताना दिसला. यानंतर आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि आज क्रिकेट खेळायला पहा फक्त मी, आमचे काही मित्र जे पहा एक दोन तीन चार असे आज आम्ही पाचच जण आलो होतो. त्यामुळे आज लवकर खेळ संपला आणि मी गेलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर हा आहे आमचा सर्वात जुना आंबा आणि या आंब्याच्या खोडाला पहा किती जास्त प्रमाणात कीड लागली होती. पण तुम्ही या आंब्याचा मोहर तर पहा पहा या संपूर्ण आमच्या वावरामधील हा सर्वात मोठा आंबा, ज्याच्यातून आम्हाला सर्वात जास्त आंबे मिळतात आणि त्या आंब्याला मात्र अशा प्रकारची कीड लागली होती, त्यामुळे मला खूपच वाईट वाटत होते. यानंतर मी आलो आमच्या मोटरच्या स्टार्टरपाशी. तर हा आहे आमच्या मोटरचा स्टार्टर. तर चला मोटर चालू करूयात. सर्वात पहिल्यांदा हा स्विच आपण ऑन करूयात आणि लगेचच या स्टार्टरमध्ये पहा अशा प्रकारची लाईट येते आणि आता व्होल्टेज आहे तीनशे अडुसष्ट तीनशे पंच्याहत्तर. जेव्हा किंवा या मीटरमध्ये तीनशे पन्नासपेक्षा जास्त व्होल्टेज असते तेव्हाच ही मोटार खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि सारखी बंदसुद्धा पडत नाही. मोटर चालू केल्यानंतर आलो मी आमच्या शेतामध्ये झाडांना पाणी देण्यासाठी. अशा प्रकारच्या अनेक झाडांना मी आता पाणी देणार आहे. यानंतर मी आलो आमच्या मारवाटीला मका भिजवण्यासाठी आणि मका भिजवताना पहा हा माझा कावळा मित्र दरवेळेसप्रमाणे यावेळेससुद्धा पाटामधील पाणी थोडे थोडे करून पित होता आणि हे पाणी पहा आम्ही आमच्या मकेला अशा प्रकारे सोडत आहे. या मकेला मी आत्तापर्यंत सहा ते सात वेळा पाणी सोडले आहे, त्यामुळे ही मका पहा किती हिरवीगार दिसत आहे. मकेला भिजवल्यानंतर मी आलो मोटर बंद करण्यासाठी. तर व्होल्टेज चारशे वीसच्या पूर्ण पुढे गेले होते, त्यामुळे मी आता लगेचच मोटर बंद केली आणि घराकडे निघालो.
यानंतर मी आलो आमच्या म्हशींना माळावरून खाली घेण्यासाठी. तर पहा, या म्हशी एकदम व्हिडिओसाठी आज खास एका लाईनीत उभ्या राहिल्या होत्या आणि ही आमची लहान म्हस माझ्याजवळ काय येत आहे ते मला कळतच नव्हते आणि जवळ आले आल्यास ती आता मला मारायला सुरुवात केली. अहो पळा पळा. मला तर हे आजपर्यंत अजूनही कळलेलं नाही की या म्हशीला तिचा व्हिडिओ काढलेला का आवडत नाही. तिच्या अशा वागण्यावर मी फक्त हेच म्हणू शकतो.
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा। I don't like this.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.